शंभूराजेंना पकडून देणाऱ्या फितूर गणोजी कान्होजी शिर्केंना औरंगजेबाने काय दिलं? वतनदारी की आणखीन काही? वतनासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांशी स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या Ganoji Shirke आणि कान्होजी शिर्केंबद्दल सध्या बोललं जात आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतलेला छावा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. या सिनेमातील अनेक सीन सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातील एक सीन व्हायरल होतोय आणि तो आहे Ganoji Shirke आणि कान्होजी shirke यांचा. सुव्रत जोशी आणि सारंग साठे यांनी या भूमिका साकारल्या आहेत. छावा सिनेमामुळे पुन्हा एकदा शिर्केंबद्दल बोललं जात आहे. Ganoji Shirke आणि कान्होजी shirke यांचं छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जवळचं नातं होतं आणि तरी देखील त्यांनी वतनासाठी महाराजांसोबत गद्दारी केली. औरंगजेबाने शिर्केंना काय दिलं? स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबाने काही वतनं दिली होती अशी माहिती काही ठिकाणी आढळते. मात्र नंतरच्या इतिहासात मात्र शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळत नाही. काय आहे भोसले आणि shirke घराण्याचं नातं? तर शहाजीराजेंपासून shirke घराणं भोसले घराण्यासोबत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुमारबाई यांचा विवाह पिलाजीराव shirke यांचे पुत्र गणोजी शिर्केंसोबत केला. तर साटलोटं करत पिलाजीरावांच्या कन्या yesubaईंचा विवाह संभाजी महाराजांसोबत झाला. थेट छत्रपतींच्या घराण्यासोबत shirke घराणं जोडलं गेलं. तर शिर्केंकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. shirke यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती आणि हेच संभाजी महाराजांनी सुद्धा पुढे नेलं. वतन देण्यास शंभूराजेंचा विरोध होता. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोध होता. मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना वेळोवेळी मदत केली, पण त्यांचा वतन मिळावा हा हट्ट ही मागणी कायम राहिली. असाही कट रचला तर पुढे संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठी अनेक कट कारस्थाने झाली. संभाजीराजेंना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचा असा त्यांचा कट होता. या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला आणि यावेळी महाराणी yesubaईंचा त्यांना पाठिंबा होता. स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केंमध्ये नाराजी होती. शिर्केंकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले. यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली आणि हे खटकल्याने शिर्केंनी मुघलांना जवळ केलं. मुकर्रब खानाला काही करून संभाजी महाराजांना पकडायचंच होतं. त्याने गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीचं आमिष दाखवून महाराजांबद्दल विचारलं. रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. या गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी मुकर्रब खानाला आंबाघाटाची वाट दाखवली आणि एवढंच नाही तर महाराज कुठे आहेत याची माहिती त्यांनी मुघल सैन्याला दिली. त्यांच्या मदतीनेच स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती मिळाले आणि हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला.